सिमेंट रोडच्या कासवगती कामामुळे घडला अपघात. दुचाकी स्लिप होऊन परीक्षा बंदोबस्तातील गृहरक्षक झाला जखमी. वर्धा जिल्ह्यातील देवळी शहरामधील विसामा साई लेआउट समोर एक दुचाकी स्लिप होऊन तोंडाला, डोक्याला व हातापायाला जबर मार लागत जखमी झाला. नुकतेच बारावी व दहावी परीक्षा बंदोबस्त करण्यासाठी देवळी पोलीस स्टेशन येथील गृहरक्षक विपिन थोटे दिवसपाळी बंदोबस्त करून दिनांक दहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस सोमवार रात्री आठ वाजता दरम्यान आडेगाव मूळगावी घराकडे जात असताना ही घटना घडली. म्हणून आजूबाजूच्या येणाऱ्या आणि जाणाऱ्या दुचाकी वाहक व मित्र नागरिकांनी मदतीच्या सहाय्याने जवळच्या ग्रामीण आरोग्य केंद्र देवळी येथे प्राथमिक उपचार करून वर्धा जिल्हा सामान्य रुग्णालयात पुढील उपचारासाठी पाठविण्यात आले. या घटनेमागील कारण म्हणजे जिकडे तिकडे विकासाचे वारे वाहत आहेत. देवळी गावात सिमेंट रोडचे काम कासव गतीने चालत असून रोडने अनेक अपघात झाले. त्यात बरेच लोक जखमी झाले, पण अपघातात सुदैवाने कोणाचाही जीव गेला नाही. या रोडने पुढील अपघात अपघातात कुणाचाही जीव गेल्यास सरळ कॉन्ट्रॅक्टवर गुन्हा दाखल करू अशी नागरिकांत चर्चा सुरू आहे. तसेच दुचाकी वाहने चालवत असताना हेल्मेटचा वापर करावा. Bureau reporter Ravindra Parise, Navswarajya news प्रतिनिधी, उपजिल्हा प्रतिनिधी, वर्धा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.